आपलं अकलूज पहिल्यांदा ग्रामपंचायत होतं, आता नगर परिषद झाले.
हं.
तर आता ग्रामपंचायत आणि नगर परिषद यात काय तुम्हाला फरक जाणवतोय?
भरपूर फरक जाणवतोय.
कसला फरक?
येणारा निधी हा ग्रामपंचायतला कमी येत होता. आता नगरपंचायतकडून येणारा निधा निधी हा भरपूर प्रमाणात येणार आहे आणि तो निधी खर्च करायची अक्कल असणाऱ्या उमेदवारांना आपण निवडून द्यावा असं मी जनतेला आव्हान करतो.
चार वर्ष निधी आला, ते खर्च झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं का?
हां, नाही नाही, चार वर्ष आलेला निधी खर्च झाला ना, पण त्यावेळी प्रशासक होता आणि ठराविक वर्ग त्यांना सांगत होता की ही करा, ती करा, ती करा, त्या पद्धतीनं निधी खर्च झाला आहे.
ठराविक लोक म्हणजे कोण सर सांगतो?
राजकीय लोक, जी लोक उद्घाटनं करत होती ती लोक सांगत होती की हे काम करायचं आहे. कुठल्याही नागरिकांनी कुठलं काम करायचं सांगितलेलं मला एक उदाहरण दाखवा प्रशासकाच्या काळात.
शिवसेना शिंदे गटाच्या आपण उमेदवाराचे कार्यकर्ता आहात, काय या प्रभागातून तुमच्या उमेदवाराला कसा प्रतिसाद आहे?
हां, तो एक सामाजिक कर कार्यकर्ता आहे. तुम्ही गणेशनगर समोरून जाताना तो सामाजिक कार्य करत असताना झाडं लावलेली आहेत. त्याच्यानंतर ह्या भागात आत्ता जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी एकही काम केलेलं नाही. माझ्या असलेल्या उमेदवारांनी समाज कार्यातून भरपूर समाजोपयोगी काम केलेलं आहे. त्यातून आधार कार्ड असेल, संजय गांधी असेल, संजय गांधी योजनेचा लाभ असेल, उन्हाळ्यात पाणी वाटप केलेलं आहे स्वतः. परत तुम्हाला सांगतो, पाणी वाटपानंतर त्यांनी अन्नदान केलेलं आहे, किट वाटलेले आहेत. त्याच्या कार्याचा आढावा घेऊन त्या कार्याच्या जोरावर आणि भाजप सेना शिंदे युतीच्या ताकदीवर आणि वैयक्तिक ताकदीवर तो शंभर टक्के ही निवडणूक जिंकेल.
आता निवडून आला तुमचा उमेदवार, तर तुम्ही पहिलं काम त्यांना काय सांगताल किंवा काय आवाहन करताल?
हां, सगळ्यात पहिल्यांदा ह्या भागात असणाऱ्या पाण्याचा प्रश्न सोडवायला मी त्याला पहिल्यांदा सांगेन.